नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक मस्त अशी अप्रतिम, अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, त्याचबरोबर बनते अगदी पाचच मिनिटात. तर ही रेसिपी कशी बनवायची हे पाहूयात. सुरुवातीला एका पसरत भांड्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे छान बारीक कट करून घ्यायचे आहे. ते घालून कांदा लाल होतोपर्यंत परतायचा आहे. कांदा पटकन परतावा यासाठी यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये मी लगेच घालून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा पूर्ण लाल व्हायच्या अगोदर यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटोही छान मऊ होऊ द्यायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा मस्त असे एकजीव शिजणे हे या भाजीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो व्यवस्थित मऊ झाले की यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला लाल तिखट, धना पावडर, हळद, यामध्ये जास्त मसालेही घालायचे नाही आहेत. अगदी मोजक्याच मसाल्यात ही भाजी आपली तयार होते. ही भाजी म्हणजे नॉनव्हेजचाच एक प्रकार आहे. त्याचबरोबर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगदी पाचच मिनिटात तयार होणारी आहे. तर आता कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाले, मसाले त्यामध्ये परतले गेले की यामध्ये आपण पुन्हा आणखी थोडेसे मसाले टाकणार आहोत. यामध्ये मी घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर अगदी चमचाभर पाणी घालायचं आहे आणि कांदा टोमॅटो एकजीव होऊ द्यायचा आहे. त्याचबरोबर कांदा टोमॅटोमध्ये जेव्हा आपण मसाले घालतो आणि कांदा टोमॅटो थोडंसं तेलामध्ये सुकायला लागलं आणि तेल सोडायला लागलं तर मसाल्यांचा ठसका उडतो, त्यामुळे आपण हे पाणी घातलेलं आहे. आणि आता आपला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे अंडी. तर यामध्ये आपण अंडी फोडून घालणार आहोत. अंडी फोडून डायरेक्टली यामध्ये घालायचे आहेत. अंडी घालण्या अगोदर कांदा टोमॅटोचं मिश्रण छान असं पसरट कढईमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अंडी घालून झाकण ठेवून शिजवायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनल.